कृष्णाला आपण अनेक नावांनी ओळखतो, गोविंद, केशव, दामोदर. पण माधव हे नाव फक्त देवत्वाचं नाही, ते प्रेमाचं, समर्पणाचं आणि माणुसकीचं आहे. शिवाजी सावंतचं माधव हे केवळ काव्य नाही, ते राधा-कृष्ण प्रेमकथेचं आत्मिक चिंतन आहे. नमस्कार, मी अश्विनी. आज आपण पाहणार आहोत कृष्णाचा योद्धा किंवा नेता नाही, तर प्रेमात बांधलेला तरीही कर्तव्याशी निष्ठावान माणूस. शिवाजी सावंत कथा सांगताना इतिहासाकडे पाहतात, पण काव्य लिहिताना ते मनाच्या आत शिरतात. माधवमध्ये ते राधेला केवळ प्रेमिका दाखवत नाहीत आणि कृष्णाला केवळ प्रियकर नाही. ते दाखवतात, राधा म्हणजे त्याग, कृष्ण म्हणजे कर्तव्य आणि प्रेम म्हणजे मौनातून व्यक्त होणारी भावना. माधवमध्ये राधा रडत नाही, तक्रार करत नाही, तिला कृष्णाकडून काही हवंही नाही. तिचं प्रेम म्हणजे अधिकार नव्हे, अपेक्षा नव्हे, फक्त समजून घेणे. राधा जाणते, कृष्ण थांबणार नाही, कारण त्याचं आयुष्य स्वतःसाठी नाही. ही राधा आजच्या काळात आपल्याला प्रश्न विचारते, प्रेम प्रेम म्हणजे मिळवणं आहे की सोडून देणं? माधव मधला कृष्ण भावना शून्य नाही, पण भावनांनी आंधळाही नाही. तो प्रेम करतो, पण त्याला माहिती आहे त्याच्यावर एका व्यक्तीपेक्षा संपूर्ण युगाची जबाबदारी आहे. शिवाजी सावंत इथे कृष्णाला खूप मानवी बनवतात. तो द्विधा मनस्थितीत आहे. प्रेम विरुद्ध कर्तव्य, मन विरुद्ध धर्म, आणि तो निवडतो कर्तव्य. माधव मधला विरह आरडाओरडा नाही, तो आहे मौन, आठवण, स्वीकार. राधा कृष्णाला अडवत नाही आणि कृष्ण राधेला विसरत नाही. हीच माधवची खरी ताकद आहे. प्रेम असूनही ताबा नाही.
शिवाजी सावंत शब्दाऐवजी प्रतीक वापरतात. यमुना म्हणजे वाहत राहणारा काळ, वंशी म्हणजे न ऐकू येणारे आवाहन, रात्र म्हणजे अंतर्मन आणि उजाळ पहाट म्हणजेच स्वीकार. हे काव्य ऐकताना ते समजून घ्यायचं नसतं, ते जाणवायचं असतं. आजचं प्रेम मालकी, अपेक्षा, अधिकार. पण माधव सांगते, खरं प्रेम म्हणजे स्वतःला कमी न करता समोरच्याला मुक्त ठेवणं. हे काव्य तरुणांना शिकवतं, प्रेमात जबरदस्ती नको, नातं म्हणजे बंधन नाही, सोडून देणं ही हार नसते. सामान्य प्रेमकथा मिळवणं म्हणजे सुख, दूर जाणं म्हणजे दुःख. माधव मिळणं नाही तरीही अपूर्ण नाही, कारण इथे प्रेम परिणामावर नाही, भावनेवर उभा आहे. या काव्यांमधून मिळणाऱ्या शिकवणी: प्रेम म्हणजे समज, त्याग म्हणजे दुर्बलता नाही, कर्तव्य मोठं असू शकतं, मौन कधी कधी शब्दापेक्षा प्रभावी असतं. सगळ्या प्रेमकथा मिळवण्यासाठी नसतात. माधव आज का आवश्यक आहे? आज नाती तुटत आहेत, अपेक्षा वाढत आहे, समज कमी होत आहे. माधव आपल्याला शिकवते, थोडं थांबा, थोडं समजा आणि प्रेमाला स्वतंत्र श्वास घेऊ द्या. माधव हे काव्य तुम्हाला उत्तर देत नाही, ते तुम्हाला विचारतं, तुमचं प्रेम कसं आहे? बांधणारं की मुक्त करणारं? आणि म्हणूनच माधव हे वाचायचं नाही, ते अनुभवायचं आहे. जय श्रीकृष्ण.